अहिल्यानगर नागरदेवळे गटातील आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत सौ.शीतलताई सुशील कदम या इच्छुक उमेदवार म्हणून आपली दमदार उपस्थिती नोंदवत आहेत. लोकसहभागावर आधारित विकास, महिलांसाठी सक्षम उपक्रम, युवकांना रोजगाराच्या संधी तसेच शेतकऱ्यांसाठी स्थिर आणि उपयुक्त निर्णय हे त्यांच्या कार्यधोरणाचे मुख्य आधार आहेत. प्रामाणिक सेवेतून उजळलेली विकासाची ज्योत या संदेशासह त्या पारदर्शकता, जबाबदारी आणि जनतेशी थेट संवाद यांना प्राधान्य देत आहेत. नागरदेवळे गटाचा सर्वांगीण विकास हा केंद्रबिंदू ठेवून सौ.शीतलताई कदम 2025च्या जिल्हा परिषद निवडणुकीकडे आत्मविश्वासाने वाटचाल करत असून ग्रामस्थांचा वाढता प्रतिसाद त्यांना अधिक बळ देत आहे.